नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अलिबाग तालुक्यात परहूरपाडा येथे पोलीस प्रशिक्षण केंद्रावर नेमबाजी सराव सुरू असताना अचानक सरावादरम्यान सुटलेल्या गोळ्या कार्ले गावातील घरांवरील छतांवरून खिडकीतून घरात घुसल्या. सुदैवाने यात कोणालाही दुखापत झाली नाही. मात्र अचानकपणे झालेल्या गोळ्यांमुळे गावात घबराट पसरली. पोलीस प्रशिक्षण केंद्राने यापुढे काळजीपूर्वक सराव करावा असे गावकऱ्यांनी आपले मत व्यक्त केले. नवी मुंबईतील सिडकोच्या अकराशे घरांसाठी तब्बल साठ हजारांच्या वर अर्ज दाखल झालेत. या घरांची लॉटरी चौदा फेब्रुवारीला होणार आहे. सिडकोने गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये पंधरा हजार घरांसाठी लॉटरीची जाहिरात काढली होती. त्या लॉटरीतून विविध कारणांनी अकराशे घरं शिल्लक राहिली होती. योजनेकरिता अर्ज करण्याची मुदत एकतीस जानेवारीपर्यंत होती. आतापर्यंत सुमारे साठ हजार अर्ज प्राप्त होऊन बेचाळीस हजारहून अधिक अर्जांची पेमेंट स्वीकृती झाली आहे. भेसळयुक्त दूध आणि दुग्धजन्य पदार्थ तयार केले जाणाऱ्या मुंबईतल्या अनेक ठिकाणांवर गेल्या काही दिवसांमध्ये कारवाई करण्यात आली आहे. आता वसईमध्ये देखील अशीच कारवाई करण्यात आली आहे. वसईत साडेतीनशे किलो निकृष्ट दर्जाचे पनीर जप्त करण्यात आले. आजपासून मुंबईत जर फेरीवाले प्लास्टिक वापरताना दिसले तर त्यांचा परवानाच थेट रद्द होणार आहे. प्लास्टिक बंदीनंतरही प्लास्टिकचा वापर सर्रास होत असल्याचं निदर्शनास आल्यानं मुंबई महापालिकेनं कारवाईचा निर्णय घेतलाय. यासाठी पालिकेकडून विशेष पथक नेमण्यात आलंय. हे पथक प्रत्येक फेरीवाल्याची झाडाझडती घेणार असून प्लास्टिक पिशवी आढळल्यास तत्काळ परवाना रद्द केला जाणार आहे. मुंबई मेट्रो भरारीच्या कामात आणखी एक टप्पा पार पडलाय. माहीम येथील नयानगर लॉन्चिंग शाफ्टमधून भुयारीकरणास प्रारंभ करणाऱ्या कृष्णा वन आणि कृष्णा वन या टनेल बोरिंग मशीनने दादरपर्यंतचे भुयारीकरण यशस्वीरित्या पूर्ण केलंय. एकाच दिवशी जुळ्या बोगद्यातून दोन्हीही टीबीएम्स बाहेर पडणे हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. चित्रपट निर्माते अमीन सलीम हाजी हे आपल्या आगामी कोई जाने ना या चित्रपटाचे शूटिंग रात्रीच्या वेळी वेन्ना लेक परिसरात विनापरवाना करत असताना आढळून आल्याने महाबळेश्वर वनक्षेत्रपाल रणजित गायकवाड यांच्या पथकाने धडक कारवाई करत बारा वाहनांसह सुमारे एक कोटींपेक्षा अधिक रकमेची मालमत्ता जप्त केली. या प्रकरणी निर्माते अमीन सलीम हाजी यांच्यावर भारतीय वनविभागाच्या अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. वनपाल एस के नाईक पुढील तपास करत आहेत. मुंबईतल्या रिक्षा चालकांच्या वाढत्या मुजोरीचं आणखी एक उदाहरण समोर आलंय. अवघ्या दहा रुपयांसाठी एका रिक्षा चालकाने प्रवाशाच्या कानाखाली मारली. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी या रिक्षा चालकाला पकडून चोप दिलाय. संबंधित युवकाने बीकेसीला जाण्यासाठी कुर्ल्याहून शेअर रिक्षा पकडली. कुर्ला बीकेसी रिक्षा प्रवासाचं भाडं प्रतिप्रवासी वीस रुपये आहे. रिक्षा बीकेसीत पोहोचल्यावर रिक्षा चालकाने प्रवाशाकडे तीस रुपये मागितले. एका युवकाने जास्तीचे दहा रुपये देण्यास नकार केला आणि या रिक्षा चालकाचा मुजोर स्वभाव समोर आला.
दोन हजार चौदाच्या लोकसभा आणि दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकांवरती आकस्मिक युती नाही झाली तर काय होईल, युती झाली नाही तर दानवे पडतील असं माझं मत आहे.
खासदार संजय काकडे यांनी वर्तवलेल्या निवडणूक निकालांबद्दलच्या आकड्यांची नेहमीच चर्चा होते. अनेकदा काकडे यांनी वर्तवलेलं भाकीत खरं ठरलंय. राज्यात भाजप शिवसेनेची युती झाल्यास भाजपालाच सर्वाधिक फायदा होईल असे काकडे यांनी सांगितलंय.
कारण तिथं दोन हजार चौदाच्या विधानसभेमध्ये बऱ्यापैकी युती झाली होती.
मात्र युती न झाल्यास भाजप क्रमांक एकचा पक्ष ठरेल, पण भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंचाही निश्चित पराभव होईल असेही काकडे यांनी स्पष्ट केले.
देवेंद्र फडणवीसांचं महाराष्ट्राचं नेतृत्व बऱ्यापैकी चांगलं, खूप चांगलं होतं. तशा वेळेस सुद्धा शिवसेनेचं तिथं एक दोन दोन हजार चौदाच्या लोकसभा आणि दोन हजार चौदाच्या विधानसभाच्या निवडणुकांवरती अभ्यास करून जर युती नाही झाली तर काय होईल, युती झाली नाही तर दानवे पडतील असं माझं वाक्य आहे.
तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.